करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आयुष्यातलं सगळं काही संपलं असतानाही तुम्ही पुन्हा उभं राहू शकता आणि खूप काही मिळवू शकता. समर्थ म्हणाले, आपण जेव्हा जन्माला आलो, आपण काय घेऊन आलो? रिकाम्या हाताने आलो ना. आपण लोकांना तोंड वर करून सांगतो, आयुष्यात माझं सगळं काही संपलं. पण काय संपलं? रिकाम्या हाताने आलेलो आहोत, रिकाम्या हाताने जाणारच आहोत. मग संपलं काय? उलट उत्तम प्रकारे देह हा प्राप्त झालेला आहे. काय करायची ती सुरुवात ही आत्तापासून नव्याने केली पाहिजे. समर्थ म्हणाले, काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. जे काही होऊन गेलं ना त्याचा विचार करत बसत बसूच नको. का बसायचं आपण? अहो जे गेलं ते गेलं, पुन्हा त्याचा विचार करत बसून पुढचं आयुष्य आपण का वाया घालवायचं? बरोबर की नाही? ज्याप्रमाणे दिवस नव्याने सुरुवात, बघा प्रत्यक्षपणे नवीन दिवस, नवीन दिवसाची सुरुवात आपण प्रत्यक्षपणे पाहत असतो. वर्षामागून वर्ष जात असतात, परंतु आपण आपल्या देहाची चिंता करायला भाग पाडणारे प्रत्यक्षपणे विषयविकार आहेतच ना. कारण का आपण ज्या विषय वासनेमध्ये अडकलेलो आहोत त्या विषय वासनेपासून आपला देह हा दूर असला पाहिजे. आयुष्यात सगळं संपलं, कशावर परिणाम पडला? मनावर, बुद्धीवर, संपूर्ण शरीरावर. काय कमावलं? आलेला पैसा संपूर्णपणे वाया गेला. आपल्याला तो कमवता आला परंतु टिकवता आला नाही. कशामध्ये गेला? संपूर्ण आजारपणामध्ये गेला. का गेला? तर प्रत्यक्षपणे आपला देह हा व्यसनामध्ये अडकला होता. याचं कारण मिळालं. समर्थ म्हणाले, तुला सर्व कारण पण माहिती पडलं.
मग आपण काय विचार करतो? संपलं माझं संपूर्ण आयुष्य, आता संपलं. अरे संपलं नाही रे बाळा, पुनरपी संसारा येणे नाहीये, परंतु आता जे आयुष्य आहे ना ते नव्याने सुरुवात कर, मागे वळून पाहू नकोस. कारण का असतं, आपला भूतकाळ काय आहे हा जर विचार करत बसलास ना तर प्रत्यक्षपणे जो वर्तमानकाळ आपला चालू आहे तो तुला पाहायला मिळणार नाहीये. भूतकाळाचे दिवस आपल्याला आठवायचे आहेत, वर्तमानकाळ उत्तम प्रकारे जगायचा आहे, परंतु भविष्याची चिंता करत बसू नकोस. जो भविष्याची चिंता करत बसतो त्याचा वेळ हा वायाच जात असतो. म्हणून समर्थ म्हणाले, काय करा ते आत्ता करा. का सांगितलं? कारण आपली शक्ती भूतकाळाशी भांडण्यापेक्षा भविष्यकाळ निर्माण करण्यासाठी वापरा. आपण जे झालंय ना तेच उकरून काढत असतो, परंतु नव्याने आपल्याला काय करायचं आहे? इमारत बांधायची, बिल्डिंग बांधायची, त्याचं आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे, ते नियोजन करायचं आहे, कुठला प्रोजेक्ट आपल्याला नवीन करायचा आहे त्याची संकल्पना आपल्याला मांडायची. आपण पुन्हा पुन्हा त्याच लाईनीवर. समर्थ म्हणाले, आपल्याला एवढं प्राप्त करून दिल्यानंतरही प्रत्यक्षपणे आपण पुन्हा काय करत असतो? त्याच मार्गावर जात असतो. म्हणून प्रत्यक्षात आपला रूट, आपला मार्ग उत्तम प्रकारे असणं गरजेचं आहे. भविष्यात आपण चिंता आणि प्रत्यक्षात भूतकाळामध्ये विचार, पण वर्तमान काळ जगत असताना काहीच नाही आहे. मा मनुष्यदेह हा सुखदुःखामध्ये अडकलेला आहे, परंतु सुखामध्ये सुद्धा तेवढेच आनंदी असलं पाहिजे जेवढं दुःखामध्ये सुद्धा. दुःख आले म्हणून रडत बसायचं नाही आहे, आणि सुख आलं तर प्रत्यक्षपणे कोणाला हसायचं नाही आहे. कधीही आपल्यामध्ये अभिमान नसावा, स्वार्थीपणा नसावा की माझ्या वाटेला सर्व काही प्राप्त झालेलं नाही आहे. प्रत्येकाचे दिवस बदलत असतात. म्हणून चिंता करणं, संशय घेणं, मत्सर येणं, लोभ येणं हे सर्व सोडून द्यायचं. कारण वाईट काळ हा सर्वांचाच येत असतो. कोणी उद्ध्वस्त होतं तर कोणी प्रयत्न करून पुढे सुद्धा निघत असतं. आपण विचार करतो, अरे माझ्या वाटेला खूप सारे दुःख अडचणी आल्यात, आता मला मदतीला कोणीही नाही आहे, तरीसुद्धा आपण प्रयत्न करायचे सोडायचे नाही आहे. विचार करा, आपण पशुपक्ष्यांचं किडामुंगींचं जर उदाहरण घेतलं ना तर बघा प्रत्यक्षपणे पावसाळ्यामध्ये झाडांवर त्यांची घरटी पाहायला मिळतात, बरोबर? आपल्या घराच्या बाजूलाच मुंग्यांचं वारूळ असतं, छोटंसं बांधलेलं असतं, भलं मोठं नसतं, परंतु आपण जाऊन उद्या ते तोडले ना, संपूर्ण त्या मुंग्या बाहेर येतात. परंतु जर दोन तीन दिवसांनी जर पाहायला गेलो ना, पुन्हा त्या बघा प्रत्यक्षपणे तसं घर आहे त्यांचं, ते वारूळ आहे, उत्तम प्रकारे बांधलेलं असतं. अरे आपण विचार करतो, अरे बघा ते प्रयत्न करायचे सोडत नाही. आपल्या झाडावर पक्ष्यांची घरटी असतात, आपण काय करतो, पक्ष्यांचं ते घरटं काय करतो, उद्ध्वस्त करून टाकतो. आपल्याला मजा वाटते, आनंद वाटतो, परंतु ते पक्षी त्यांच्या पिल्लांना घेऊन बघा दुसरीकडे जातात. आपल्याला वाटतं गेला तो पक्षी, आता पुन्हा येणार नाहीये. परंतु काहीतरी कितीतरी दिवसांनी जर पाहायला गेलो ना, तेच पक्षी त्याच पिल्लांना घेऊन प्रत्यक्षपणे त्या घरट्यामध्ये राहत असतात. मग आपण विचार करतो, अरे कधी घरटी बांधली, पुन्हा कधी आली, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, पशु पक्षी गुणवंत त्यास कृपा करीती सर्वंत, बरोबर की नाही समर्थ? वाईट काळ जसा बघा सर्वांचाच येतो, कोणी उद्ध्वस्त होतो तर कोणी प्रयत्न करत पुढे जातो, परंतु निराश न होता पुढे चालत राहायचंय. निराश नाही व्हायचं, दुःखी नाही व्हायचं. यशाची किल्ली काय आहे? जरी आपण पाहतो आपल्या घराचा लॉक असतो बघा, तो गंजलेला असतो, परंतु त्या गंजलेल्या लॉकाला त्याचीच किल्ली लागणार आहे, बरोबर की नाही? मग तसंच आहे, तुमच्या वाट्याला अपयश आलेलं आहे ना, मग अपयशाला अपयशामध्येच प्रयत्न करून यशाची किल्ली बघा तेव्हाच गाठता येईल जेव्हा आपण प्रयत्न करू तेव्हाच, बरोबर की नाही? म्हणून अपयश येणं गरजेचं आहे आणि जेव्हा अपयश येतील तेव्हा आपला देह खचता कामा नये. समर्थ म्हणाले, बरेच दिवस आपलं नैराश्यामध्ये जात असतात. तुम्ही जीवनात प्रत्यक्षपणे कितीतरी बघा प्रयत्न करत असतात, कष्ट करत असतात, परंतु त्या कष्टाचं फळ आपल्याला जसं हवं असतं तसं मिळत नाही. मग आपण विचार करतो, अरे आयुष्यात माझं संपूर्णपणे सगळं काही संपलेलं आहे, मी देवापुढे दररोज हे मागत असतो, मागत असते, परंतु मला काही मिळत नाहीये. न मागताच समर्थ म्हणाले, जे काही मिळत असते त्यामध्ये आपल्याला खूप आनंद मिळत असतो ना. आणि मागून जे मिळतं बघा, आपण कितीतरी प्रयत्न करतो, देवा मला हे दे, मला ते दे, परंतु आपल्याला ते मिळत नाही. परंतु न मागताच आपल्याला जे मिळतं त्यामध्ये खूप सारा आनंद प्राप्त होत असतो. म्हणून दररोज जेवढं स्वतःशी बोलत राहाल तेवढं उत्तमच. कारण आपण रस्त्याने चालत असताना बघा आपण स्वतःच स्वतःशी बोलत असतो. लोक विचार करतात, अरे हा कोणाशी बोलत आहे, किंवा आपण सुद्धा इतरांकडे पाहत असतो, अरे ही व्यक्ती एकटीच बडबडत बघा प्रत्यक्षाने पुढे चालत आहे, परंतु ती त्या विचारामध्ये गुंतलेली आहे. आणि आपण जर त्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे हाक मारली किंवा त्यांना बघा असं स्पर्श केला तर ती व्यक्ती दचकेल, बरोबर की नाही? दचकतं का? कारण ती विचारांमध्ये आहे आणि त्यांना अचानकपणे आपण काय केलेलं आहे, हाक मारलेली आहे किंवा त्यांना प्रत्यक्षपणे स्पर्श केलेला आहे. म्हणून कोणतीही व्यक्ती जेव्हा येईल तेव्हा आपण सकारात्मक असणं गरजेचं आहे आणि सकारात्मक पद्धतीने बघा प्रत्यक्षपणे त्यांच्याशी बोलणं गरजेचं आहे. म्हणून आपल्याला जे आयुष्य प्राप्त झालेलं आहे ना, इतरांपेक्षा बुद्धिवान होण्याची गरज नाही आहे. समर्थ म्हणाले आपण काय करतो, अरे मी ह्याच्यापेक्षा स्कॉलर होईन, ह्याच्यापेक्षा माझ्याकडे टॅलेंट आहे. नाही. समर्थ म्हणाले आपण जिथे आहोत ना तिथे उत्तमाचे असणं गरजेचं आहे. आपल्याला इतरांपेक्षा शिस्तप्रिय राहण्याची आवश्यकता आहे. आपण शिस्तीचं पालन करत नाही. समर्थ म्हणाले वरी वरी वैभवाचे अंतरी पोतडे नरकाचे, असं होता कामा नये ना. दाखवण्यापेक्षा आपल्यामध्ये जी कला आहे ती लोकांपुढे सादर करता आली पाहिजे. जर तुमच्याकडे प्रेम करण्याची पात्रता आहे तर सर्वात आधी स्वतःवर प्रेम करायला शिकलं पाहिजे, बरोबर की नाही? हेच उत्तम प्रकारे आपल्याला ध्येय प्राप्त करायचं आहे. परंतु लोकांना तुमच्याबद्दल काय वाटतं ते कदाचित तुमच्याकडे बोलून दाखवणार नाहीत, पण ते नेहमी तुम्हाला त्यांच्या कृतीमधून दाखवून देत असतात. म्हणून काळजीपूर्वक आपण असणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? म्हणून आपण कसं जगायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं हे सर्व काही लोकं पाहत असतात. आपल्यात असणारी अपूर्णता पाहून कधीच निराश होऊ नका. आपल्याकडे नाही आहे ना, मग रडत बसू नका. आणि आपल्यामध्ये बघा प्रत्यक्षपणे ती कला नाही आहे, आपल्याजवळ पैसे नाही आहेत, म्हणून हताश होऊ नका, निराश होऊ नका, बैचेन होऊ नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास गमावू नका. कारण आपल्यातील दोषांची जाणीव झाल्यामुळेच आपले दोष कमी होत असतात. लोकांनी दोष काढायला सुरुवात केली ना की आपला देह उत्स्फूर्तपणे त्यांच्यासमोर बघा प्रत्यक्षपणे जे जे आपल्याला प्रत्यक्षपणे बोललेलं आहे ना, त्यांचा सराव करणं गरजेचं आहे. म्हणून निंदा घर असावे शेजारी ही संतांची शिकवण काय? स्तुती करणारे जर लोक आपल्या घराच्या बाजूला असतील किंवा आपले मित्र म मैत्रिणी असतील तर आपली वाहवा करतील, तोंडावर स्तुती करतील, परंतु आपल्याला त्यातून काहीच प्राप्त होणार नाही आहे. आपलं चूक काय बरोबर काय हे आपल्याला कळणार कधी? कारण सर्व आपली वाहवा करत आहेत, सर्व आपली स्तुती करत आहेत, परंतु ज्यावेळी आपली निंदा करतील, ज्यावेळी प्रत्यक्षपणे आपले दोष आपल्यालाच पाहायला मिळतील, तेव्हा आपण उठून पेटतो की आपलं नाही, हे आपले चुकीचं आहे, हे आपल्याला बरोबर करता आलं पाहिजे. म्हणून मनुष्य देहाला आयुष्यामध्ये काहीही न कमावल्यामुळे, आत्मविश्वास गमावल्यामुळे जो दुःख होत असतं ना, तो दुःख येता कामा नये. आयुष्यात सगळं काही संपलं असं जेव्हा आपल्या मनाला वाटतं ना, तेव्हा प्रत्यक्षपणे काहीही विचार मनात न करता आपलं मन हे परमेश्वराच्या चरणी असू द्या. बघा किती मनाला शांत आणि समाधान प्राप्त होईल. कारण मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. का सांगितलं? मनाला शांत करायचं आहे, मन समाधानी असलं पाहिजे. मग त्याचप्रमाणे समर्थाने उत्तमाचा का आपल्याला भाग दिलेला आहे? आयुष्यात सगळं संपले ना, परंतु सगळं परत मिळवण्याची ताकद परमेश्वराच्या नामस्मरणामध्ये आहे. कारण समर्थ म्हणालेत, जेथे जेथे अंतर पडिले तेथे तेथे हरिस्मरण करावे. जय जय रघुवीर समर्थ.